भाऊ, भाऊ, एकनाथराव खडसे म्हणतात की गिरीश महाजन माझा कार्यकर्ता होता म्हणे.
कोण?
एकनाथराव खडसे.
हो, बरोबर आहे, मी स्वतः कार्यकर्ताच होतो. मी संघाचा लहानपणापासून स्वयंसेवक आहे. खडसे साहेबांना म्हणा मी बाल स्वयंसेवक होतो. मी गल्लीपासून अगदी वार्डापासून भाजयुमोचा मी कार्यकर्ता होतो, नंतर शहराचा झालो, नंतर तालुक्याचा झालो, नंतर जिल्ह्याचा झालो, नंतर राज्याचा झालो. हे नव्वद साली आलेत. मी शाळेत होतो तेव्हापासून शाखेत जात होतो. त्यांना माहीत असेल, त्यांना माहीत असेल, माहीत असेल.
मग आता नेमका कार्यकर्ता कोण कोणा कोण कोणाचा
नाही, मी असं म्हणणार नाही, त्यांना मी नेताच म्हणेल. मी त्याच्याबद्दल कुठे डिनाय करत नाही.
या कार्यक्रमाला येणार होते नाथा.
कोण काय माहीत,
भाऊ, पण त्यांचा प्रवेश का तुम्ही थांबवला? ते वारंवार तुमच्यावरती टीका करतात.
ते कार्यक्रमाला येणार होते, मला जिल्हाधिकारी म्हणाले होते. पण त्यापूर्वी ते ज्या पक्षामध्ये आहेत, Sharad Pawar साहेब आणीबाणीचं समर्थन करतात, Sharad Pawar साहेब संघाला विरोध करतात, हे त्यांनी स्पष्ट करावं ना की त्यांच्या त्यांच्या नेत्याची भूमिका काय आहे. आणीबाणीला त्या ठिकाणी ते समर्थन देत आहेत, सांगा तुम्ही संघाला विरोध करतायत, मग तुमची भूमिका काय आहे, तुमच्या नेत्याची भूमिका, तुमची भूमिका स्पष्ट करा. त्यांनी सांगितलं पाहिजे ना. ते परवाही कार्यक्रमाला होते, तो आर एस एसचा कार्यक्रम होता, त्यांनी सांगितलं मी आर एस एसच्या कार्यक्रमाला आलो. आज याला तर ते ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाचे नेतेच आम्हाला विरोध करतात, कडाडून विरोध करतात, तीव्र विरोध करतात. मग यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी.
गिरीश महाजन म्हणतायत की Sharad Pawar संघावर विरोध करता आणि खडसेजी त्याच पक्षांमध्ये आहात, आणीबाणीला विरोध करणार.
एखाद्या संघाने कधी राजकारणामध्ये कोण्या पक्षात राहावं हे कधी सूचना केली नाही. भाजपमध्ये संघ असं जर गिरीश महाजन असतील म्हणत तर ते संघाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. परंतु मला मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि मला जे संघाने शिकवलं त्यामुळे संघाने काही भाजपमध्ये राहा असं विचार केला नाही. संघाने भारतीय जनता पार्टी असेल का काँग्रेस असेल कुठेही राहा, पण हिंदुत्वाचा विचार जपला पाहिजे ही शिकवण संघाने दिलेली आहे.
भाऊ, गिरीश महाजन म्हणतात की एकोणीसशे नव्वद नंतर अ, एकनाथराव खडसे भाजपमध्ये आले. मी मी स्वयंसंघाचा कार्यकर्ता आहे.
त्याच्या आधी मी त्याच्या आधीपासून मी राष्ट्रीय स्वयंसंघाचा बाल स्वयंसेवक.
बालपणापासून स्वयंसेवक आहे मी.
गिरीश महाजनांचा जन्म झाला नव्हता त्या कालखंडामधला इतिहास मला माहिती आहे. मी एकोणीसशेला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. एकोणीसशे त्र्याऐंशीला मी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे संत संमेलन झालं होतं त्यावेळेस आळंदीला हजर होतो. एकोणीसशे चौऱ्या त्र्याऐंशीच्या ब्याऐंशीच्याच कालखंडामध्ये तळजाईचं शिबिर झालं होतं पुण्यामध्ये, जे राष्ट्रीय संघाचे पस्तीस हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते. तीन दिवसाचं ते शिबिर होतं. त्या शिबिरामध्ये तीनही दिवस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिबिराला मी उपस्थित होतो आणि त्यामुळे संघाशी माझा त्र्याऐंशी ब्याऐंशीचा संबंध आहे. मी काही नव्वदला जन्माला आलेला नव्हतो राजकारणामध्ये आणि त्यामुळे तेव्हापासून तर आज तागायत हे कुणीही संघाचे सांगू शकतील की एकोणीसशे त्र्याऐंशीला मी तळजाईच्या संघाच्या शिबिरामध्ये होतो का नाही होतो, आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या कालखंडामध्ये गिरीशभाऊ महाजन एकोणीसशे त्र्याऐंशीला अत्यंत बालवयात असल्यामुळे ते बालस्वयंसेवक असतील. चल, त्याचं काय
ते म्हटले हे नव्वदला नाता राजकारणात आले त्याच्या आधी मी.
नाही, संघात जर त्र्याऐंशीला होतो तर मग भाजपमध्ये नव्वदला कसा आलो?
हा, तेच ना.
आणि संघात त्र्याऐंशीला होतो की नाही विचार म्हणा, शिबिरात होतो तीन दिवस.
हो गिरीश भाऊ भाऊ गिरीश भाऊ गिरीश भाऊंचं असं मत आहे की अ, खडसेंना पण भाजपात येण्याची इच्छा आहे म्हणे, त्यांनी असं मत व्यक्त केलेलं आहे.
हा,
गिरीश भाऊ म्हणतात की खडसेंची पण इच्छा आहे की बाबा भाजपामध्ये यायची.
मला आता भारतीय जनता पार्टीमध्ये यायची अजिबात इच्छा नाही. माझी इच्छा होती भाजपमध्ये यायची, पण आता बॉम्ब बॉम्बस्फोटामध्ये जे दाऊद इब्राहिमच्या सोबत सलीम कुत्ता आहे, जो त्याच्याबरोबर नाचणाऱ्यांना भाजपमध्ये घेतल्यानंतर आता भाजपमध्ये जे गुंडांचं राज्य सुरू होईल, त्यामुळे भाजपची जी प्रतिमा झाली आहे त्यामुळे भाजपमध्ये यायची इच्छा नाही.
खाली कर बूम गालाजवळ लावतोय रे.
बॉम्बस्फोटातल्या गुन्हेगारांबरोबर काम करायची माझी अजिबात इच्छा नाही.
ओके, चलो.